आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसाबरोबर. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. मी बघतो मुंबईमध्ये या माणसाकडे कोण येत, पिंगळा जोशीवाला येतो, सकाळच्या पारी दारात येणारा कडक लक्ष्मीवाला असेल तो यांच्याकडे येतो, दौरी त्यांचा प्रश्न गोपीचंदकडे घेऊन येतात, फिरस्तावाले गोपीचंदकडे येतात. ही माणसं गोपीचंद आणि सदाभाऊला मुंबईमध्ये राज्यातली का ओळखतात? त्यांना माहित आहे, पिंगळावाला जोशी असेल, गोसावी असेल, अजून कोण रामोशी असेल, वडर असेल, या सगळ्यांना वाटतं अगदी भंगारवाल्यापर्यंत की आमचा प्रश्न गोपीचंद आणि सदाभाऊ सोडवू शकतो आणि ऐकून घेतो. अरे त्यांना कोण मायेनं जवळ ठेवत नाही, पण आम्ही त्यांना मायेनं जवळ ठेवतो. आणि गोपीचंद पडळकरला का बोलावं लागतं? तर जे प्रस्थापित आहे त्यांना गोपीचंदचा राग, तिरस्कार काय त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतय, गुरुवाला बरोबर घेतय, साड्याला घेतय, माळ्याला घेतय, खोताला घेतय, जाधवाला घेतय, चव्हाणला घेतय, मोऱ्याला घेतय, ते भंगारवाल्याला घेतय. म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलतं. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. आणि तुमचं कोण ऐकून घेणार मग? आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसाबरोबर. एक सामान्य माणूस कोण करायचा?
मी लढलो प्रस्थापितांच्या विरोधात, वाड्याच्या विरोधात मी लढलो, गरिबाच्या बाजूला पावर खाल्ला, मी हटलो नाही. ती बाजू घेऊन, ती पालखी घेऊन या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर निघालेला आहे. म्हणून मी आपण सगळे गावगाड्यातले सामान्य माणसं आपण एक राहूया, एखादं नेतृत्व आपण जपूया, त्याची गरज आहे, या राज्याला गरज आहे, राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे. या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्मशानभूमीचा एक हॉल पाहिजे त्यांना, जागा ट्रस्टची आहे. आम्ही दोघं अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो, कारण त्याला आमदार फंडातून पैसे देता येत नाही. निश्चितपणानं अल्पसंख्याक मंत्र्याकडून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा मी पैसे देतो. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा. आणि परत एकदा तुम्ही जे अनेक वर्ष प्रेम करत आला, असंच प्रेम बंधुभाव आपण टिकवून ठेवूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.